मनोभावे भजने तू कर प्रभूच्या लागी चरणाला सदा गाये हो सकाळी रात्री राती.
कधी
कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
झाली बघ, बुवाच्या अर्ध्या क्वार्टरची जुळणी झाली.
लगा बुवा दारू पितोय, पहिला पित होता, आता पितोय नाला काय करतो होय.
हा हा
चला दरबारात चला.
काय झालं बच्चानो?
बच्चा बच्च्यानो तोंड वाळ तोंड वाळायला आमच्याकडे बघितलं.
बच्चेनो बच्चेनो
बच्चे बच्चे
बच्चेनो हा आहे.
भोजनाची व्यवस्था आहे, भोजनाची व्यवस्था आहे.
उत्तम उत्तम अंडे आणले तू, उत्तम.
अंडे असतात का उत्तम?
काय तुला आवडत?
उत्तम अंडे असतात का?
तुला काय पाहिजे?
तुला काय आवडतंय?
अरे तसे नाही.
अरे चिकन खातंय वाटतं.
अरे गळ्यात माळ आहे,
हा मग खेकडं मास.
शाकाहारी.
मग ते गव्हाच्या गांडीत हरभरा घातलेलं केले या.
शाकाहारी चालतंय का?
हो हो ते
अरे सरळ पोळी म्हण ना.
पोळी तुला एवढा गुन्हा आहे, तुला सरळ पोळी सांगायला कुठं पुढं.
बरं राहू दे घे त्याला पुढं मार. चाल
हे पाय पाय कोण चपते? पाय पाय कोण? अरे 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 इकडे इकडे, अरे इकडे इकडे इकडे. ते मी पादुका.
ती रानात रानात जाऊन रानात जाऊन सगळा दरबार घालायला लावशील तू.
आपल्या आपल्या घरात इथं शिवच मड पडते.
अरे तसं नाही, अरे तसं नाही, माझ्या पादुका मी कुठे विसरलोय, तेवढ्या डोक्यावरून घेऊन ये.
बाजू का इथं पाजा
मग आम्हाला विचारू तू कुठे गेलता? कुठे गेलता काय? कुठे गेलता?
पायतान नेऊन कुठे गेलता?
होय आम्हाला पाहतो विचारतो. तुझ्या काठीत गांडीत घालतो होता.
होय
बुवा बुवा मी
होय की तू
खायला चांगलं चांगलं मारतो. चिकन चिल्ली खातोस का? Chicken chilli chicken chilli chicken chilli खातोस का?
का माझा पेणार आहेस? काय माझा थंड पे.
घेऊन आलोय बुवा.
पारेगिरी, त्यांना मारहाण करू नका. मला त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत.
हे काय दिसतोय रंगीला आहे, दांड आहे तो. चाल पुढा पुढे चाल चाल पुढा.
महाराज,
काय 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 काय
काय झाले?
असं काय तर करते.
आरती जाणार म्हणते, असं म्हणते का म्हणते?
फिनिश करून टाकेन, फिनिश.
ए, सांग की बाबा, आम्ही कोण आहे सांग की, आम्ही कोण आहे कळलं का तुला?
काय झालं?
वखारीत लाकडं कापणार दिसतोय आम्ही. होय रे, हे कापडं कोणाची येते? हा काय झाले?
आउट आउट.
काय झाले? होय, काय झालं? होय, कवाच्यानं ऐकून घ्यायला लागलोय, कुणाच्यानं ऐकून घ्यायला लागलोय?
बुवा. आवाज त्याला.
तुझ्या हाताखाली कसं केलं राव? ए बुवो,
अहो त्याला का आमच्यात आमची मारामार लागली हो.
हरामखोरांनो, तुम्ही दरबारच्या दरबार आणायला लागलाय.
हाताखाली तुम्ही कशाला आणायचा तुम्ही?
अहो बुवाने तसं डोसक्यात पिसाळ आहे.
महाराज, मला या ठिकाणी काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत.
विचारा.
त्या विचारलेल्या प्रश्नाचे फक्त होकारार्थी किंवा नकारार्थी, होय किंवा नाही एवढंच उत्तर द्यायचं आहे. या स्त्रीला तुम्ही ओळखता?
काय परमेश्वराची आघात लिहिला आहे.
त्याला माझा वास आला का काय यायला? मला का करायला काय झालं?
शेप बघते रे, शेप बघते पाठीमागचं कसं आहे.
अरे मगा बघितलं नाही, मगा बघितलं नाही की. होय, मगा बघितलं नाही का नाही? तू एवढी चौकशी करायला लागलाय. होय, काय झाले रे?
मला काय म्हणले, त्या स्त्रीला ओळखता का?
काय तुझ्या काठीत गांडी घाल. तुम्ही स्त्री आहे, स्त्री आहे का? मरशील
तिकडे उभा राहिला.
मरशील पुढं.
जसं नाक आहे तसं मरशीलच मर. पुढं पुढं उठा. त्याची बॉडी बी तशी आहे, त्याची बॉडी बी तशी आहे. चल पुढं. जसं नाक मांड्या कसले मोठे आहे का?
खलास आउटच. हा खलास.
काय लागा
काय नव त्यानं हो, त्यानं तुला झाड सुद्धा बारकी दिसतेली.
तू आम्हाला येतात का? तोटाला उजवायचो तुला. आम्हाला हलकं समजतंय ती. हा हलका समजतोय तू आम्हाला.
आणि का समजा ना, तुम्हाला विश्वास नसला तुम्ही सुद्धा बघू शकता. थांबा थांबा थांबा, तुम्ही
गाव आम्हाला म्हणजे आम्ही मोकळा असंच जातो.
किती
तुझ्या काठीत गाठी घालीन तू का बस, तू का बसायचं? हा तीन ह्याच्यावर जातोय.
बोला, या स्त्रीला आपण ओळखता?
नाही,
विचार करा, थोडा बुद्धीला ताण द्या आणि विचार करून सांगा मला.
ती नाही म्हणते, मी ओळखतो. ती नाही म्हणते, मी ओळखते.
म्हणजे तुम्ही तिला ओळखता?
हो.
तिचा आणि तुमचा संबंध?
कोण आहे तुझे? होय, कोण आहे?
हो नाही, माझं मी सांगतो. तू कोण आला?
हा, मग तुला सांगायला काय झालं?
माझं बघतो की.
तुझ्या आडीकडे यायला लागलाय. होय,
त्या असल्याच ह्याच राहायचा तर मी मापाचा आहे, ओळखतोय मी.
तिचा आणि तुमचा काय संबंध?
म्हणजे तुम्हाला सगळं सांगितलं पाहिजे.
मला आतापर्यंत तुमच्या जीवनात घडलेली संपूर्ण कहाणी ऐकायची आहे या ठिकाणी.
ती ह्या राष्ट्राची राजकन्या आहे
हो.
आणि मी ह्या मठात येऊन मला 12 वर्ष झाली.
एकशे
नाही ना,
नुसतं 12.
तेवढा आपण हे सुकत नाही हो. तर त्या 12 वर्षात ती रोज माझ्या दर्शनाला येत होती.
बर,
दर्शनाला येत असताना तिचं आणि माझं गुप्ततरीचं प्रेम झालं.
म्हणजे बरेच दिवस एकमेकाच्या सहवासात आल्यामुळे तुमच्या दोघांचं एकमेकावरती प्रेम जडलं.
हो, प्रेम जडलं असताना आमच्या दोघांमध्ये भेटण्याचं एक टायमिंग ठरलं.
भरपूर. म्हणजे तुमच्या भेटण्याची वेळ सुद्धा ठरली.
हो, ती मला रोज 10 वाजता भेटायला यायची.
बर,
एक दिवस असं झालं,
काय झालं?
1 तास लेट झाली.
बापरे.
1 तास लेट झाली.
अरे अरे अरे, तुला रे राग आला असेल गड्या. हा,
1 तास लेट.
एक तास
चांडाळे, भवानी, नालायक, बेशरम.
काय झाले?
मी तिला बोललो, तू कशाला घेतली?
कमाला म्हणतोय.
नाही, तिला बोललो.
हा, मग तिला बोलायला तुझ्या बाने लगीन लावलं ते रांडाच्या. होय, तुझ्या बाने लगीन लावलं होतं. होय, लगीन लावलं होतं, लगीन लावलं पुतळबाळीच्या. हा,
अरे पण ऐक ना, 1 तास लेट झाली.
मग आपण काय केलं त्या ठिकाणी?
तिला म्हटलं 1 तास लेट आलीस.
हो.
मग ती म्हटली, काय सांगू बुवाजी, माझा नवरा मला न्यायला आलाय.
काय म्हणाली? अरे बापरे.
अहो मग तर काय डोकं पेटलं ना.
ताईंचा नवरा न्यायला आला म्हणल्या. होय ताय, हो ताय, नवरा न्यायचा तुम्हाला?
म्हणजे
कोण आहे? कोण नवरा? हो, नवरा न्यायला आला म्हणलं काय? इथं घोषणा त्याच्या मी त्याला काय झालं? जोडीदार तिकडे गेला, त्याला म्हणायला लागलोय मी. त्याला आणि इकडे इकडे इकडे.
मग नवरा न्यायला आलाय म्हटले.
मग तिनं
मी तिला म्हटलं, अगं तुझं लग्न झालं हे जर मला सांगितलं असतं तर ह्या फंद्यात मी पडलो असतो का?
बरोबर आहे
हा
महाराज, या तुमचाही दोष नाही, कारण आपण ज्या प्रिय व्यक्तीवरती जर प्रेम करत असलो त्या व्यक्तीकडे एखाद्या शेजाऱ्यानं जर तिरक्या नजरेनं पाहिलं तर माणसाचं खून करण्याची प्रवृत्ती निर्माण होत असते.
बरोबर आहे,
एक वेळ माणसानं जेवत असताना त्याच्या समोर जर ताट एखाद्यानं काढून घेतलं तर त्याला राग येणार नाही, पण त्याच्या प्रिय व्यक्तीकडे जर एखाद्यानं कोणी पाहिलं तर त्याची तळ पाय मस्तकाला जात असते.
बरोबर आहे ना? तसंच माझं झालं म्हणून मी तिला म्हणालो, हा मठ तुला लागला, मी आता तिनं बांधून दिला म्हणलो, मी ह्या मठात निघून जातो म्हटलं.
काय म्हणाला? बर, तिचाच आहे. बर, मग तिने काय सांगितलं तुम्हाला त्यावेळी?
ती म्हणाली, नाही मराठी, काय व्हायचं हो द्या, मी तुम्हाला सोडून जाणार नाही.
अरे वा, कारण का जाणार नाही माहित आहे? 12 वर्ष झालं तिनं तुमच्यावरती जीवापाड प्रेम केलंय म्हणल्यानंतर कशी सोडून जाईल?
हो.
मग त्यावेळी आपण काय केलं?
मग तिला मी माझं काही हे नव्हतं पण बोललो तिला.
काय
उगाच खडा खडा टाकून बघितलं.
<laughs> मग तिला म्हटलं, आज रात्री 12 वाजता ही माझी समशेर घे, तुझ्या नवऱ्याचा खून कर आणि रक्तात भिजलेली समशेर मला आणून दाखव.
काय? अरे वा, म्हणजे महाराज तुमच्यावरती किती तिचं प्रेम आहे पाहण्यासाठी तुम्ही तिला तिच्या नवऱ्याचा खून करायला सांगितलं.
हो,
मग ती तुमच्या त्या प्रेमासाठी स्वतःच्या नवऱ्याचा खून करायला तयार झाली.
समशेर तर घेऊन गेली. आता दिसत्या, विचारू का तिला जाऊन?
हा, त्या समशेरने जे पेटलं या बरं का, तो समशेर दिलती का त्यानं पेटलं ही
आज जाऊन विचारू का?
महाराज, तुम्ही महाराज आहात, तुमचा संबंध काय मला माहित नाही, पण मी तुम्हाला सांगतो जिचा खून करायला सांगितलं होता तिचा तो पती म्हणणारा मीच आहे.
काय सांगताय?
हो,
साडू साडू बरं का, ए लाडू साडू. तू आता ह्याला काय करायचं सांगा मला.
अरे घरी याचाही दोष नाही, दोष आहे तो फक्त त्या माऊलीचा दोष आहे, कारण तिच्या डोळ्यात ओळख राहिली नाही, स्वतःच्या नवऱ्याचा खून करण्यापर्यंत तिची मजल गेली. या तिचाही दोष नाही, कारण दोष आहे तो त्यांचा आहे, त्यांना शासन द्यायचं. आज माझा मित्र माझ्या पाठीराखा होता म्हणून त्याच्यामुळे मी वाचलो गेलो या जगात.
त्यांना तर का दोष देताय तुम्ही ढिलं पडला वाटतं.
का रे?
बोलणं चाललं तर तुम्ही ढिलं पडला असता.
धनी, माझं चुकलं, मला माफ करा.
नाही नाही, ही चूक माफ करण्यासारखी नाही, कारण तुमच्यासारख्या ज्या व्यक्तीच्या बदफैली वागण्यामुळे संपूर्ण स्त्री जातीला कलंक आहे. तेव्हा ही स्त्री जात जर व्यवस्थित टिकवायची असेल तर तुम्हाला शासन झालं पाहिजे. पारेकरी यांना एकच शासन तुम्ही द्या, कारण तुमच्या दरबारात तुम्ही न्याय करायचा आहे, मी तुमच्या दरबारात पाहुणा आहे.
हा काय
आम्हाला वाटलं
काय दोष आहे?
माफ करा.
ताईला नवरा नाही, पण दोन दोन म्हणले.
अवघड आहे.
हे तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
दोन दोन म्हणजे काय बोलतोस?
आता बुवाला अगोदर शिक्षक तुम्हाला द्यायचे का बुवाला?
तुम्ही आता असं करा, मला
लगा या.
कुणाला?
मला काही शिक्षा देऊ नका.
मग?
तुम्ही अशीच उचला मला, एखादी गाडी सांगून त्या गाडीत मला घाला आणि पंढरपूरला न्या आणि तिथं एखादा मठ बांधून द्या आणि तिथं मी निवांत राहते.
हा. हा. बर. हा, पंढरपूरला मठ बांधून देतो. एक बुवा इथे येडा गेला, तिथं पंढरपूर सुधीतनं गेलं पाहिजे.
ए, पारगे, ए पारगे, इकडे ये ना, तुझ्या कानात सांगतो मी पादुका.
एक बुवा सोडू नको हा. हा? तुला या तुझा माळाचा हे बघ, त्या झाडाखाली बसून दिवसभर पाहत.
नाही, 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 पादुका तुझ्या घरी आहे. असं अरे माझं ऐक, माझं ऐक ना.
काय झालं?
आता हे काय म्हणते, पंढरपूरला जाते आहे का नाही?
हा, हा.
मग तिथंच हिच्या शेजारी मला एक छोटासा छोटासा मठ बांधून दे.
हा. हा. काय म्हणतोस?
का असं करूया का?
पाहिला याला का कुणाला करतोस?
साधी सिंपल गोष्ट, मठाला कशाला खर्च करायला?
हा. मग काय करतोस?
सिंपल.
3.5 फुटाचा खड्डा खंदाव का?
नाही ना, साधा आहे.
साधा आहे.
असंच उचला मला, उचला
हा. होय होय
आणि तुझ्या घरी नेऊन ठेव का आरामशीर.
होय होय, म्हणजे माझं बी घर पेटवलं, इथं दरबार झालाय. हा, माझं घर तेवढं जाळून मोकळं हो.
चंद्रकांत, आज मला कळलं खरंच गुरुवर्यांचे उपदेश ते सत्य असतात. मी माझ्या सासरवाडीत आलो, झोपी गेलो, या ठिकाणी मी संपलो होतो, पण तू जागा होतास म्हणून तूही जगलास आणि मलाही जगवलंस. हे असतं खरं मित्रप्रेम आणि हे असणारं मित्रप्रेम शेवटपर्यंत असंच राहू द्या. आणि याच पावली आपण आपल्या राज दरबारमध्ये जाऊया आणि माझ्या गोरगरीब जनतेची आणि बाबासाहेबांच्या पवित्र पावलाची सेवा करूया आणि तुझी साथ साता जन्माची मला अशी शेवटपर्यंत भेटू दे, एवढीच त्या तुम्हाला माझी.
बाबूजी. गुरु बाबू.